पाय उचला. अहो काय करताय?
बस.
अहो झाडू मारून दे ना मला.
मारतोय मी, मारेल झाडू.
तुम्ही?
तू काम नको करीत जाऊ लई.
अहो पण आता काम बाकी आहेत, काम करावं लागेल मला.
करता येईल ना, रोजच्याच काम असते ती. हा?
म्हणून तरच करायचेत ना.
मी टेन्शन घेतो का सांग बरं कामाचं?
हा पण आता मला करावंच लागतील ना काम.
जेवढं जमल तेवढंच करत जा, एवढं नको टेन्शन घेत जाऊ. हं?
हम्म. बरं मग मी उरकते ना, का बसवलंय मला?
काय करायचं तुला?
अजून फरची पुसायची, स्वयंपाक करायचं, एवढं सगळं काम बाकी आहेत माझे.
फरशी पुसायची का?
हा.
चल मग, मला पण घरात काम आहे, आपण दोघं करू काम. हं?
काय फरची पुसताल तुम्ही पण?
नाही नाही, मी आपलं बसतो ना तिथं, तू आपलं फरशी पुस.
मग तुम्ही काय मला बघत बसणार आहे का?
मग तुला आहे ना बघतच बस वाटतं तुझ्याकडं.
अहो काय तुम्ही गप्प बसा.
तुला खरं सांगू का?
हा.
दिवस उगवला का असं वाटतं कधी एकदाची रात्र होती.
काय?
आणि तू कधी माझ्या जवळ येती.
काय हो तुम्हाला दिवस रात्र हेच सुचतं का?
अगं तू भारीच एवढी आहे ना, मला आहे ना घर सोडूनच जावं वाटाना. आता बघ ना, एक महिना झाला लग्नाला आपल्या. हं?
ते मला कळतं एक महिना झालाय लग्नाला आपल्या, पण तुम्ही अजून काम धंद्याला नाही गेले. तुम्ही मला तर किती काय काय बोलले होते हो.
अगं पण माझं मनच नाही लागणार कंपनीत गेल्यावर.
अहो पण काम करायला पाहिजे. तुम्ही मला बोलले होते मी चांगल्या कंपनीत जॉबला आहे, तिथं मला 25,000 रुपये पेमेंट आहे, आणि तुम्ही लग्न झाल्यापासून घरीच आहेत, एक दिवस पण बाहेर नाही पडले तुम्ही.
हे बघ, अजून एक दोन महिने ना मी घराच्या बाहेर जाणार नाहीये, मग बघू.
का?
हा, नाही जाणार मी, तिथं मन रमलं पाहिजे ना. हा?
अहो मग घरात काय तुमचं मन रमतंय का?
मग
कामात गेले की माणसाचं रम म्हणतात, तेवढं काम होतील, पगार पाणी येईन घरात.
नाही नाही, मला तुझ्या पशीच बसायचंय. हा चल आपण फरशी पुसू, म्हणजे तू पुस, मी तुझ्या जवळ बसतो. चल.
अहो तुम्ही बस इथं.
चल ग, चल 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 चल, मी पुसू लागतो.
अहो
हा तू एक काम कर, घे मी पुसतो फरशी, तू बघत बस माझ्याकडं.
अहो नको, मी पुसते.
हा चल.
हा.
काय काय अंजली?
हा बोला ना.
अरे परत पगार बिगार होता का नाही? लोकांचे पैसे मिटवायचे, दुकानदाराची उधारी. सकाळी गेलं त्याला तंबाखूची पुडी मला उधारी दिली नाही.
आता काय सांगावं तुम्हाला, जसं लग्न झालंय तसा पोरगा घराच्या बाहेरच निघाला.
उठून माग माने तर मान्याला घरी देऊ जातो पेमेंट आणून.
कामालाच जात नाही तो, पेमेंट कुठे येणार आहे त्याला?
मग तू त्याला लावित का नाही कामाला?
लावीत का नाही म्हणे, आता का मी त्याला धरून ठेवलंय का? काय बोलता तुम्ही पण.
नाही नाही, होऊ दे लग्न, आपले लग्न झाले ती बरं, आपले लग्न झाले तर त्या टायमाला तुझ्या आईना काय सांगितलं होतं कमाई पोरं आज्ञा नाही.
हा. हम्म. हम्म.
हा, तर 4 वर्ष तुझ्या मी डोकून पाहिलं नव्हतं का, आपलं बोलणं होत नव्हतं.
हम्म. हा.
हं?
हा.
आणि याला धमकाली का ना असं?
आधीचा काळ वेगळा होता हो, आताचा काळ वेगळा आहे.
हम्म? नाही, काळ वेगळा पडतो, समजून सांगायचं म्हणा आमचे लग्न झाले काय होईल नाही.
हा.
त्याला सांगायचं, त्या गादाड्याला सांगायचं, तो बापन आम्ही लग्न झालो 4 वर्ष एकमेकांसंग बोलत सुद्धा नव्हतो.
आता बापाचं काम आहे ना हो बोलायचं लेकाला, तुम्ही बोलायचं ना. तुम्ही जरा एकांत बसून सण बोला त्याला, इकडे बोलून सण.
तो मापाशी बसतच नाही, तुझ्यापाशी बसतोय तो कधी मध्ये येऊन.
पण असं डायरेक्ट बोलू का मी त्याला, का रे बाबा असं तसं हे असं आता सांगायचं का मुलाला?
मग नाही नाही, मग त्याला म्हणा काय तुला मान मारायचा काही विजय ठेवली का नाही म्हणा.
आता तुम्ही काय करा, तुम्ही जा आता कामाला.
आता मी जाऊ का त्याच्यावरचं कामाला?
अहो असं टेम्परवारी कुठं न कुठं करावा आता तो पोरग्या नवीन नवीन लग्न झालेले, राहू द्या त्याला आठवडा
आता जातो उखाडे बारा लोकांचे रोज. काल मी 3 ट्रॅक्टर भरून दिले, 150 रुपये ट्रॅक्टरना, 450 रुपये घरी आणले.
आठवडा पाठवडा राहू द्या त्याला घरी. थोडं कसं नवीन नवीन आहे बुवा लग्न.
नाही नाही, चांगला वर्षभर घरातच राहून दे ना.
नाही नाही जाईल तो.
एखादा पोर झाले सुद्धा बाहेर निघतो का झालाय?
हा.
तू काय बोलत, एखादा पोर झाला का मग निघ बाहेर.
हा.
मग पोर तुझ्या मांडी, मग तो कामाला आणि बायको आहे स्वयंपाक करायला.
हा बरोबर आहे, बरोबर बोलले बा तुम्ही. मग आवाज द्या ना त्याला, मग त्याला आवाज द्या, त्याला समजून सांगा त्याला, जाय बा म्हणा कामाला, काय म्हणा घरात.
हम्म? देतोच देतोच आवाज. अगं मी त्याला लय दारे देतो तर तू मध्ये आडवी पडायची, नका हो नका, नका हो नका.
जाईल तो आता, आता जाईल कामाला जाईल तो.
जाईन त्याचा बाप जावा वर जाईन ना तेव्हा तो कामाला जाईन.
हो. हा. असं काही पण नका बोलू हो.
आता मा वय का लोकांच्या खातो ट्रॅक्टर भरायला जातोय 150 रुपये ट्रॅक्टर ना.
बरं. हा ते आहे बा, तुमचं वय नाही तरी तुम्ही करतात.
बरं ती 4 चाकी ट्रॉली होती, एक ठाणा भरली, एक ठाणा खाली केली.
बापरे. पण मी त्याला समजून सांगते, तुम्ही काय तकतक करू नका आणि कामाला जाऊ नका, समजून सांगते.
मग आता काय माहिती का ते नाही कामाला तिथं?
नाही नाही मी समजून सांगते आणि त्याला पहिलं कामाला पाठवते बाई.
सांग तुला येईन ते कर. मी हात टेकले तुमच्या पुढं, घराण्या पुढं हात टेकले.
हा.
अगं डोळ्यात धूर जाईल तुझ्या, दे इकडं.
अहो अहो ते उडतंय सगळं, तुम्हाला नाही जमत ते. आणि इकडं मी.
अगं तू नको करत जाऊ बरं. बघ ना एक इकडे केसात बघ किती कचरा गेलाय तो.
अहो मग आता
थांब ना.
अहो काय करताय?
हा. असं ते कसं घाण वाटत होत.
अहो मग आता स्वयंपाक करते, होणारच ना खराब.
मस्त मेकअप केला बरं का आज, भारी दिसू राहिली.
हा ना, बरं जावं आता, मला काम करून द्या, स्वयंपाक खूप पडलाय, जावं इथून.
का अजून स्वयंपाक करायचं तुला?
मग आताशी भाजी केली मी.
मी एक काम करतो, मला पिठाचा डबा दे, मी चपात्या करतो.
काय?
हा.
अगं
तुम्हाला काही चक्रम बिक्रम बसला का डोक्यात? काही कसं बोलता हो?
अगं मी मदत करतो ना तुला. तसं पण बघ, मला काही दिवसभर काही काम नसतंय, मग असं मोकळं बसण्यापेक्षा काहीतरी काम करतो मदत.
मग मी पण तुम्हाला तेच म्हणते, तुम्हाला दिवसभर काही काम नसतंय ना, तर तुम्ही कामाला जावा ना घरात बसण्यापेक्षा.
तुला एकटीला सोडून कसं जाऊ बरं? हा, एवढी माझी सुंदर बायको, तिला एकटीला सोडून जाऊ का?
अहो अहो पण मला घरात कोण खाणार आहे तेव्हा? सगळे आहेत ना घरात.
नाही, मी तुला बोललेलो आहे, मी 2-3 महिने काय जाणार नाही. हा,
बर ठीक आहे, नका जाऊ, जा बाहेर, मला स्वयंपाक करून द्या.
तुला सांगू का, जेव्हा गुड न्यूज भेटेल ना, म्हणजे तेव्हाच मी कामाला जाणार आहे, तोपर्यंत जाणारच नाही.
अहो काय बोलताय तुम्ही?
हा,
आताशी लग्नाला एक महिना झालाय आपल्या.
मग अजून 2-3 महिन्यात गुड न्यूज येईल ना.
काय?
हा,
एक काम करा तुम्ही, तुम्ही स्वयंपाक करा, सगळं करा, मी जाते. हा, बाहेर बसते जाऊन.
कुठं? अगं आज काय करती, मी तर आलो ना, मग थांब ना आता.
आता तुम्हाला प्रत्येक कामात माझ्या लुडबुड करायचीच आहे ना, करा मग सगळा स्वयंपाक, मी बसते आरामात.
अगं तू रागवती काय एवढं?
सोड मला.
अगं ऐक ना, काय झालं हिला आता? होत असतं नवीन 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 लग्न झालंय ना, थोडं चिडचिड करती, पण प्रेम आहे बायको माझी. कुठे गेली काय माहिती. अगं कुठे गेली तू?
आणजे यायचा फोन आलाय.
बोला ना. काय म्हटले?
तो पण येऊन राहिली मी.
काय येत असतील हो?
आले असते तर पोर आहे त्यांची वाणिकिनीची भेटायला तर किती दिवस झाले.
हा भेटायला. हा हा भेटायला येत असतील, बरोबर.
बरं मी काय म्हणतो, काय अंडी बिंडी आणि मटण खातो का नाही पाहुणं?
मटनच घेऊन ये ना. हा मटन खा, मटन घेऊन ये, मटनच बनवायला लावती.
पाहुणा खातो का? मटणाचा लय राडा वाढतो ग, परत मटण आलं म्हणजे आली दारू तिथे काय नाही ते बघ, साधे भजे कोडा कर पाहुण्याला.
आता खत वाटले असं ना, वडला आई वडिलांना किती बी केलं तर लेकीची खत वाटली.
वाटू दे वाटू दे, मी काय म्हणतो पाहुणा काय कायम कायम येत नाही, पाहुणा शिस्तीखोर पाहुणा आहे.
हा बरोबर.
राम राम येई बा.
राम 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 राम.
राम राम.
लय निवांत बसले.
हा मग तुमची वाट पाहत तुमचा फोन आलता, मला आता पाहुणे येऊन राहिली ती मध्ये कशाला म्हणलं येते पुरला भेटायला.
नाही नाही, फोन असा केला तुम्हाला,
हा कसं येणं केलं?
हा नाही घरीच आहे.
म्हणलं तुम्ही घरी आहे का नाही? मी यायचं तुम्ही जायचं कुठं गावाला निघून?
नाही नाही घरी थांबलो.
हा का?
चहा आण, पाणी आण ग.
म्हणजे लग्न झाल्यापासून तुम्ही कुठे जाते नाही जातात?
काय नाही काय नाही, सून बाई आम्हाला चांगली भेटली, बिचारी आम्हाला जागता हलून देत नाही, बा
हा. नाही,
हो पोर
आम्हाला चहा पाणी जागे होत.
तुम्हाला सांगतो, माझ्या पुरीचं वळण इतकं भारी आहे, सगळं तुम्हाला ऐकतं हातात.
पोर
हो रोज सकाळी आपण
पोरगी लय चांगली बरं का तुमच्यावाली, सर्व पूर्ण काम करून घेते.
हो, तुम्हाला तर काहीच करून देत नसेल मला माहिती, स्वयंपाक पाणी धुणं चुणं.
हो पूर्ण. हा काहीच नाही, पूर्ण हातात.
हो हा हा ना?
जशी पोर झाली ना आमचं करायचंच बंद झालं सगळं.
हा
नाही ते ना हिला सारखी सारखी काळजी.
बरोबर.
काळजी पूर्ण करून घ्यावं लागत होतं, धुणं भांडे झाडू फरशी पूर्ण आवरायचं. आता तुमची पोरगी जशी आणली ना घरात, काहीच करू देत नाही.
हा हा.
येईनीच ना 3 किलो वजन वाढलं
महिन्यात?
हम्म
हा महिन्यात.
अरे वा, चांगलं.
हो
वजन वाढलं खरंच.
थोडं हातभार लावायचा जरा नुसतं, माज पुरेल नका त्रास देऊ जरा.
नाही नाही, थोडं पाक करते ना.
हा, नाही तर मग काय आंघोळ पांघोळ करून बसेल गप्पा मारीत नुसते.
मग
नाही नाही.
नाही नाही, थोडं पाक करावं लागतं.
मग पोर जाम होऊन जाईल मावली, सवय नाही महापुरीला बरं.